अवधूत चिंतन श्री गुरुदेव दत्त स्वामी महाराज की जय, छत्रपती शिवाजी महाराज की जय. स्वयंभू महादेव मंदिर मला सापडलेले महादेव आहे. यांचं बांधकाम करण्यास सुरुवात आपण करणार आहोत. सगळ्यात महादेव सापडल्यानंतर आपण साधं पत्र्यामध्ये महादेव स्थापन केले होते. आता महादेवाचं जे बांधकाम आहे ते करण्याचा विचार महादेवाच्या इच्छेने होतोय. ह्या महादेवाचं आपण बांधकाम जे मंदिर आहे ते बांधकाम करणार आहोत. कोणाला साहित्य किंवा देणगी असेल तर ते आपण देऊ शकता. आणि महादेवांची अशी लीला आहे की त्यांची इच्छा असल्याशिवाय कोणतं कार्य होत नाही. आता कमीत कमी एक वर्षापासून असं पत्राच्या शेडमध्ये आहे. महाजा महादेवांची इच्छा असल्यामुळे आपण जे बांधकाम आहे ते करणार आहोत. आणि महादेवांची जी स्वयंभू महादेव आहे आणि यांचं आपण भंडारे असेल, रुद्राभिषेक असेल, हे आपण करत असतो. महादेव आपल्याकडून करून घेत असतात. आणि खूप दिवसापासून माझी पण इच्छा होती की यांचं जे बांधकाम आहे ते आपण बांधकाम व्यवस्थित करूया. पण हे सार्वजनिक महादेव असल्यामुळे आपल्याला वैयक्तिक स्वतःला नाही करता येत, म्हणून सगळ्यांचं मिळून जे काही असेल, कोणाचा एक रुपया दोन रुपये सगळ्यांचं मिळून हे जे बांधकाम आहे ते आपण करायचं. महादेवाच्या इच्छेने सुरुवात आपण करायची चालू आहे. जे कोणाला देणगी किंवा साहित्य असेल ते आपण देऊ शकता. कोणाच्या नावाने देणगी द्यायची असेल तुम्ही देणगी पण देऊ शकता. कारण की भगवान महादेवांचं मंदिर आपण बनवतोय ते स्थापन झालेले आहे. आपण हजार लोकांचं जे अन्नदान असेल ते आपण भंडारा केला होता महादेवांच्या कृपेने. पण आता जे मूळ भिंत आहे, मूळ भिंत आणि आपण त्याच्यावर स्लॅब टाकून मंदिर बांधायचं काम आपण सुरू करणार आहोत. ह्या कार्याला सगळ्यांनी तुमच्या तुमच्या इच्छेनुसार आपण हातभार लावू शकता. शेवटी महादेवांची ही इच्छा आहे आणि छानपैकी महादेवाचं जे मंदिर आहे ते सगळ्यांच्या सहकार्याने तयार होणार आहे. सगळ्यांच्या सहकार्याने मंदिर आहे ते छान प्रकारे तयार होईल. महादेवांच्या मी एकच इच्छा अर्पण करतो, कारण की ज्यांची महादेव ज्यांच्याकडून घ्यायचं असतं त्यांच्याकडून देणगी घेता, असं कोणाकडून घेत नाही महादेव. महादेवांची लीला अपार आहे. म्हणून सगळ्यांना विनंती आहे, आपापल्या इच्छेनुसार तुम्ही जी देणगी असेल किंवा साहित्य असेल तुमच्या इच्छेनुसार तुम्ही देऊ शकता. आणि आपण मंदिर आहे ते खूप छान प्रकारे महादेव आपल्याकडून करून घेणार आहे. करता आणि करविता तूच एक स्वामीनाथा. आणि महादेवांची जी सेवा आहे ती खूप छान आहे. मला हे सापडलेले महादेव आहे आणि महादेव हे सगळं करून घेता.